रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजचा दिवस आहे आमचा एकसष्टावा. आणि काल आम्ही जसं डहीमधून निघालो होतो जाडियालकडे, जे टोटल तेरा चौदा किलोमीटरचं अंतर आहे, परंतु त्याच्यामध्ये आतमध्ये एक आश्रम आहे. बडवण्या गावामध्ये एक श्रीरामांचं मंदिर आहे, भगवान श्रीरामांचं. त्या राम मंदिरामध्ये पण आश्रमची सेवा आहे. तर बऱ्याच जणांना ती माहीत पण नाही किंवा पुस्तकामध्ये त्याचं मेन्शन पण नव्हतं, त्यामुळे बरेच लोक जाडियालकडे जायला निघतात. पण वाटेमध्ये आश्रम आहे, खूप छान सेवा भेटते तिथं. आणि रात्री रामाची आरती, मारुतीरायांची आरती आणि बाकी हनुमान चालीसा खूप सुंदर म्हणतात. तिथले गावातले लोकही तिथं सहभाग होतात. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न मंदिर आहे. तिथं अवश्य तुम्ही विश्राम करा. आणि तिथेच बाल हनुमानांची पण मूर्ती आहे आणि दिव्य आहे. खूप सुंदर दर्शन झालं सकाळ सकाळ. आणि आता आता इथून आम्ही पुढे निघालो आहे. नर्मदे हर. आणि जागतिक नववर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचे आणि सं नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि वैभवाचे लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नर्मदे हर, नर्मदे हर. बघू शकता एक लेवल जमीन आहे पूर्ण सगळी शेती. जिकडं दिसेल तिकडे गहू, नुसता गहू. गव्हाचं उत्पन्न फार घेतलं जातं इथं आणि त्यामुळं जे शेतात सोडलेलं पाणी आहे त्यामुळे थंडीही खूप आहे या भागात. सगळे धुकं थंडी बघू शकता. नर्मदे हर. जिथे नजर जाईल तिथे पूर्ण हिरवी जमीन दिसते. नर्मदे हर. हा पाण्याचा आवाज बघू शकताय. आणि जिथं बघाल तिथं तुम्हाला पूर्ण हिरवी चादर दिसेल. सगळे पिकच. आणि सगळे शेतकरी मोस्टली सकाळी दिवसाच काम करतात. ते पाणी देत आहे तिकडं. आणि इकडं वैशिष्ट्य हे आहे शेतकऱ्यांसाठी की दिवसा लाईटीची सोय असल्यामुळे पाणी पूर्ण दिवसात येता येतं पिकांना. जसं महाराष्ट्रात ही सोय होणं खूप गरजेची आहे, कारण बरेच शेतकरी हे रात्री अपरात्री जाऊन पाणी देतात शेतात. नर्मदे हर. पाण्याचंही पूर्ण नियोजनबद्ध वापर केला जातो इथं. सध्या आता हरभरा लावलेला आहे, तर असं ठिबक लाईन टाकलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर बुडामध्ये हरभऱ्याचे पिके लाईन केले. आणि दोन्हीमध्ये साधारणतः एक फूट दीड फुटाचा तर अंत, दोन फुटाचा तर आणि पूर्ण एक लगट जमीन आहे पूर्ण. हरभरा जो काही चणा म्हणतात, चणा याच्यात डॉलर चणा पण जास्त घेतात हे, आणि गहू याचं उत्पन्न खूप घेतलं जातं या ठिकाणी. आणि पाण्याची सोय म्हणजे तर नर्मदा मैया स्वतः आहे इथं. आणि मैयाचं पाणी फार उपजाऊ आहे असं म्हणतात आधीच, त्याच्यामुळं यांचं उत्पन्नही खूप आहे. आणि शेतकऱ्यांना तेवढंच भरपूर उत्पन्न मिळाल्यामुळं हे बघू शकता भेंडीची शेती इथं, म्हणजे आधुनिकतेचा फार वापर करते तिथे शेतीमध्ये, जे खूप आजकाल गरजेचंही आहे उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून. नर्मदे हर. आम्ही निघालो आता कोनंदा गावातून पुढे निसर्ग निसरापूर गावाकडे, जिथून एक सहा किलोमीटरचं अंतर आहे. आणि आता निघालेलो आहे आम्ही आणि वाटेने पूर्ण शेतीचा आनंद घेत चाललो आहे, कारण बऱ्याच बऱ्याच फार्मिंगमध्ये गोष्टी आहेत शिकण्यासारख्या, ज्या अशा नवीन नवीन ठिकाणी जाऊन आपण बघून शिकू शकतो. जसं की याच्यामध्ये मिल्चिंग पेपरचा वापर करून शेती करणे, ठिबक सिंचनचा वापर करून शेती करणे, पिकामध्ये अंतर किती ठेवणे, याचा एक निरीक्षण या ठिकाणी करायला भेटतं. कारण मध्य प्रदेशमध्ये शेतकरी खूप प्रगतशील आहेत. शेती व्यवसायाबरोबर दुग्ध व्यवसायाचा पण एक नियोजनबद्ध त्यांचं व्या उद्योग आहे असं तुम्ही म्हणू शकता. कारण निरनिराळ्या प्रकारच्या म्हशी गाई ते त्यांनी सांभाळतात. दुग्ध व्यवसायाचा एक जोड व्यवसाय असतो त्यांचा आणि त्यांचेही गोठे बघण्यासारखे असतात. तर परिक्रमेत याचा पण एक नियोजनबद्ध अभ्यास चालू आहे माझा. म्हणजे दोन्ही गोष्टी शिकणं चालू आहे, एक अभ्यास चालू आहे पर्यावरणाचा आणि दुसरे भक्तीचा अनुभव पण चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे निसरापूर ब्रिज, तिथून बडवाणी आहे सत्तावीस किलोमीटर. हे आहे बागिनी नदी, जसे की या दिशेला मैयाला मिळते, पण मैयाच्या सरदार सरोवरामध्ये बॅकवॉटर आहे, त्यामुळे एवढी तुडंब भरलेली आहे या बाजूला पूर्ण. आणि या नदीवरचा ब्रिज बघू शकता किती मोठा आहे, जवळजवळ एक किलोमीटर आरामात असेल किंवा त्याहीपेक्षा जास्त असेल. नर्मदे हर, एवढा मोठा जलाशय. आणि हाच रस्ता हाच रस्ता पुढे जातो बडवानीला. आणि असे बरेच तीर्थ आहे मैयाच्या किनारी होते, जे आता जलमय झालेले आहेत. आता कोटेश्वर महादेव मंदिर पण इथं असो, पण तो पण असं सांगण्यात आलं की तो पण जलमय आहे. बघूया आता पुढे काय म्हणतात गाव. पाण्याची खोली समजत आता खांब बुडला इथं तरी. हे हा आहे मा नर्मदा सेवाश्रम निसरपूर येथे. दुपारच्या आता एक सव्वा एक वाजलेला आत्ता पोचलो आम्ही या ठिकाणी. खूप अंतर लांब होतं. नर्मदे हर. किती मस्त मंदिर.